नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासमोर एक नवीन Phrase घेऊन आलेला आहो. तर त्या फ्रेजचा वापर करून मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे? वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे आणि वाक्यामध्ये उपयोग केल्यानंतर त्या वाक्याचा अर्थ कसा होईल किंवा वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये तयार केल्याच्या नंतर त्याचं भाषांतर कसं होईल, इंग्लिशमध्ये वाक्य कसं तयार करता येईल, या सर्व गोष्टींची माहिती आपण त्या फ्रेजमध्ये बघणार आहोत किंवा आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या या व्हिडिओ म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला जर आवडला तर नक्कीच लाईक करा. त्याच्यानंतर नवीन जर असाल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांसोबतसुद्धा, त्यांनीसुद्धा अशीच माहिती मिळवली पाहिजे. त्यानंतर तर Phrase ही आहे be bound to. Be bound to, ठीक आहे. याचा अर्थ असा होतो अटळ असणे किंवा बांधील असणे. तर या फ्रेजचा आपल्याला उपयोग वाक्यामध्ये करायचा जर असेल तर आपलं त्या अगोदर आपण Phrase बघूया आणि Phrase, सॉरी, फॉर्म्युला बघूया आणि फॉर्म्युला बघितल्यानंतर व सेंटेन्स बघूया. चला तर सुरुवात करूया. तर याचं जे फॉर्म्युला आहे, जसं बघा, कर्ता प्लस बीचे रूप, ठीक आहे. बीचे कोणते रूप? Am, is, are. कर्ता इंग्लिशमध्ये सब्जेक्ट, तर कर्ता प्लस बीचे रूप प्लस bound to. हां, बाउंडचं spelling BOUND, bound to plus क्रियापदाचे पहिले रूप. तर हा झाला फॉर्म्युला. या फॉर्म्युलाचा वापर करून आपण वाक्य बनवू शकतो. परत एकदा फॉर्म्युला सांगतो: कर्ता प्लस बीचे रूप प्लस bound to plus क्रियापदाचे पहिले रूप. तर अशा प्रकारे या फॉर्म्युलाचा उपयोग करून आपल्याला वाक्य तयार करायचं आहे. तर मित्रांनो, चला तर सुरुवात करूया. एक्झाम्पल्स असे आहे. पहिलं आहे, तुझं नापास होणं अगदी निश्चित आहे. तुझं नापास होणं अगदी निश्चित आहे. याला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं जर असेल तर आपण असं करू शकतो, You are bound to fail. You are bound to fail. दुसरं सेंटेन्स, त्याचं रागवणं अटळ आहे. त्याचं इंग्लिशमध्ये आपण ट्रान्सलेट करू शकतो, He is bound to get angry. He is bound to get angry. त्याचं रागवणं अटळ आहे. तिसरं वाक्य, मी तुला मदत करण्यास बांधील आहे. मी तुला मदत करण्यास बांधील आहे. त्याचं इंग्लिशमध्ये होईल, I am bound to help you. I am bound to help you. मित्रांनो, तीन वाक्य तुम्हाला मी सांगितले. या तिन्ही वाक्यामध्ये सांगितलेल्या फॉर्म्युलानुसार सेंटेन्स आहे की नाही तुम्ही सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला शिकायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. Thank you.
आणखी काही एक्झाम्पल आहे जे तुम्हाला मी सांगू इच्छितो. जसं बघा, आपलं उत्तर वेगवेगळं असणं स्वाभाविक आहे. आपलं उत्तर वेगवेगळं असणं स्वाभाविक आहे. याचं इंग्लिशमध्ये our answers are bound to be different. Our answers are bound to be different. ठीक आहे. पाचवं, जीवनात चढउतार असणं अगदी अटळ आहे. जीवनात चढउतार असणं अगदी अटळ आहे. Life is bound to have ups and down. Life is bound to have ups and downs. हा चित्रपट यशस्वी ठरणं अगदी अटळ आहे. हा चित्रपट यशस्वी ठरणं अगदी अटळ आहे. This movie is bound to become a hit. This movie is bound to become a hit. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला be bound to या फ्रेजचा उपयोग वाक्यामध्ये कसा करायचा हे तुम्हाला मी फॉर्म्युला सांगून त्यानंतर एक्झाम्पल देऊन माहिती दिली आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली या खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. मित्रांनो, परत एकदा रिक्वेस्ट करतोय की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब कराल, लाईक कराल आणि इतर इतर मित्रांकडेसुद्धा शेअर करा. Thank you.